CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शैक्षणिक निर्मिती स्पर्धेत जिल्हा परिषद खुर्सापारचे शिक्षक श्री प्रदिप पडवाल सर यांची उज्ज्वल कामगिरी. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नागपूर द्वारा आयोजित शैक्षणिक निर्मिती स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुर्सापार येथील शिक्षक श्री प्रदिप पडवाल सर यांनी अत्यंत उल्लेखनीय कामगिरी करत सावनेर तालुक्यात प्रथम क्रमांक तसेच नागपूर जिल्ह्यात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. त्यांच्या या यशामुळे शाळेचा आणि तालुक्याचा सन्मान वाढला आहे. या स्पर्धेत जिल्हाभरातील अनेक शिक्षकांनी सहभाग घेतला होता. श्री पडवाल सरांनी सादर केलेली शैक्षणिक निर्मिती विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या प्रक्रियेस उपयुक्त ठरेल असं परीक्षकांचं मत होते. त्यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पना आणि अध्यापन कौशल्यामुळे त्यांना हा मानाचा क्रमांक मिळाला आहे. गट शिक्षणाधिकारी श्री कश्यप सावरकर, शिक्षण विस्तार अधिकारी श्री पुरुषोत्तम मुंडे व श्री जितेंद्र ठाकरे तसेच केंद्र प्रमुख श्री राजेंद्र भलवतकर यांनी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. या यशामुळे शैक्षणिक प्रयोगशीलतेला चालना मिळेल आणि इतर शिक्षकांसाठीही प्रेरणादायी ठरेल असं त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. श्री पडवाल सरांचे कृतज्ञता व्यक्त करताना शाळेतील विद्यार्थ्यांनी आणि सहकारी शिक्षकांनीही त्यांचे अभिनंदन केले. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या जात आहे. CT India News साठी प्रतिनिधी नागपूर जिल्हा ग्रामीण राहुल कडू.
खुर्सापार तालुका सावनेरमधून आलेलो आहे. तर या ठिकाणी जी शैक्षणिक निर्मिती केलेली आहे ती विद्यार्थी आणि मी या गेल्या चार दिवसामध्ये केलेली आहे. याच्या अगोदरचे जे वेगळे साहित्य आहे बघा, चालू शैक्षणिक अध्ययन निष्पत्तीनुसार आपल्याला रोज साहित्य बनवावेच लागतं. तर या ठिकाणी कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये बनवलेले हे साहित्य आहेत, अल्पखर्चिक आणि टाकाऊ वस्तूपासून. म्हणजे जवळपास जर तुम्ही बघितलं असेल तर हा खड्डा वापरलेला आहे. तर हा फक्त टाइप्स ऑफ नंबर आहे. बघा, वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थ्यांना एक इंडक्टिव्ह मेथडने जाण्याचा मी प्रयत्न करत असतो, म्हणजे त्यांच्या बुद्धीला प्रेरणा मिळण्यासाठी किंवा याच्यातून मी वेगवेगळे नंबर विचारू शकतो त्यांना, odd number, even number, prime number, triangular number. मग त्यांना विचारल्याच्या नंतर मग त्यांना म्हणायचं की ठीक आहे, तुमचं बरोबर आहे का बघूया आपण. समजा त्यांना आपण ऑड नंबर विचारले कोणते आहेत, मग त्यांना म्हणायचं की बाबा बघा बरं, चेक करा बरं तुमचे आहेत का बरोबर. मग ते चेक करतात, मग तेवढी आवडीने करतात. त्याच्यानंतर इव्हन नंबर, बघा एकाच चार्टमध्ये आपण बऱ्याच गोष्टी या ठिकाणी दाखवू शकतो. हे इव्हन नंबर, ओके. त्याच्यानंतर स्क्वेअर नंबर आहे. नंबरचे वेगवेगळे प्रकार आहेत.